तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शेडशाळमध्ये हिंदू मुस्लिम एकजुटीचे दर्शन, अबीराच्या उधळणीत मोहरम सण भक्तिमय वातावरणात साजरा. शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील मोहरम सण हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या विभागात प्रसिद्ध आहे. मोहरम सणानिमित्त पीरपंजांची प्रतिष्ठापना झाल्यापासून शेडशाळ माळभाग व शेडशाळ गावभाग येथे दर्ग्यामध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. मंगळवार रात्रीपासून खत्तलसाठी खाई पेटविण्यात आली होती. रात्रभर करबलांच्या गाण्यांनी जागरण. बुधवारी पहाटे शेकडो तरुणांनी ओल्या अंगानिशी स्नान करून खाई फोडण्याच्या पारंपरिक प्रथेमध्ये भक्तिभावाने सहभाग घेतला. बुधवारी सकाळपासून गावभाग शेडशाळ येथे पीरपंजांच्या भेटीसाठी भक्तीला उधाण आले होते. गावभाग शेडशाळमध्ये स्थानिक तरुणांनी हिंदू मुस्लिम भाविकांसाठी भात आमटीचा महाप्रसाद केला होता, तर देवशयनी एकादशी करणाऱ्या भाविकांसाठी फराळासाठी खिचडीची सोय करण्यात आली होती. साधारणपणे दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास गावभाग येथे पीरपंजांच्या भेटी उत्साहात संपन्न झाल्या. दुपारनंतर हे सर्व पीरपंजे भेटीसाठी माळभाग शेडशाळ येथे आणण्यात आले. बाक्षी गल्लीपासून ताशांच्या गजरात आणि टिमक्यांच्या निनादात वाजत गाजत पीरपंजांची मिरवणूक काढण्यात आली. महिला भाविकांनी पीरपंजांना पाणी घालून त्यांचे दर्शन घेतले. फटाक्यांची आतषबाजी, भाविकांचा जल्लोष आणि भक्तीला आलेले उधाण, हिंदू मुस्लिम भाविकांची गर्दी भर पावसातही भरपूर होती. सायंकाळी 7 वाजता पीर नालसाहेब दर्गा माळभाग येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये अबिराच्या पिवळ्या धमक उधळणीत पीरपंजांच्या भेटी घडल्या. अबिरांच्या उधळणीत होणारी ती भेट अत्यंत विलोभनीय वाटत होती. पीरपंजांच्या भेटीनंतर हे सर्व पीरपंजे ग्रामदैवत परमपूज्य श्री महादेव स्वामी मठात येऊन श्री महादेव स्वामींचे दर्शन घेतले. यावेळी परंपरेनुसार चालत आलेल्या हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याचे दर्शन पाहायला मिळाले. पीरपंजांच्या पुढे शेकडो भाविकांनी दंडवत घातले. पीरपंजांच्या रस्त्यावर आडवे झोपून त्यांच्या आशीर्वादरूपी पावले स्वतःहून ओलांडून घेत आशीर्वाद घेतला. अत्यंत भरलेल्या अंतकरणाने पुढच्या वर्षीच्या भेटीच्या ओढीने भाविकांनी हजरत पीर नालसाहेब माळभाग व गावभाग, हजरत पीर हरियल साब, हजरत पीर जंजीर साब, हजरत पीर बेलपीर गावभाग व माळभाग, हजरत पीर बेबी फातिमा, हजरत पीर हसन, हजरत पीर हुसेन या पीरपंजांना निरोप दिला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.